न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
नवापूर तालुक्यात अपघाताची मालिका थांबण्याचं नावच घेत नाहीये. असाच एक अपघात शनिवारी रोजी घडलाय. भरधाव वेगाने येणारी कार दुभाजकावर धडकल्यामुळे दोन जण गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. शनिवारी दुपारी तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास ही नवापूरकडे जाणारी कार क्रमांक एम एच बारा जी व्ही अडुसष्ट पंचावन्न यावरील चालक भरधाव वेगात येत असताना धुळे सुरत महामार्गावर सोनखांब येथे शेरे पंजाब हॉटेलसमोर दुभाजकाला धडकल्यामुळे तीन चार वेळा पलटी मारून एस टी पिकअप शेडला धडक देऊन सरळ झाली. कारचे एअरबॅग उघडल्यामुळे मोठी दुर्घटना टळली आहे. कारमध्ये पती पत्नी आणि एक लहान बालिका होती. या तिघांचा जीव वाचलाय. कारचे मोठे नुकसान झालंय. जखमींना एकशे आठ रुग्णवाहिका विसरवाडी येथे ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. न्याय अन्याय न्यूजसाठी संपादक Vijay Tijwij, नवापूर.